नाही, त्यांचं भ्रमित केलेलं हे वाक्य बरोबर आहे आणि त्यामुळे या वसई विरारमध्ये संपूर्ण हिंदुस्थान वसलेलं आहे आणि या गरीब लोकांचा, या लोकांना आपण बांधकाम करून देतो, त्यांना पाण्याची व्यवस्था नाही, इन्फ्रास्ट्रक्चर नाही आणि वसईचं शहर संपूर्ण बकाल करायचं आणि मग त्यांना निवडणुकीच्या वेळेला कुठेतरी दबावात ठेवून आपलं राजकारण करायचं.
वसई विरार महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराला वेग आलाय आणि सगळीकडे प्रचाराची धुमाकूळ आहे. अशातच यावेळेला बोलायला उपस्थित आहेत माझ्याबरोबर शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष नितीन तोंडविलकर सर. सर, प्रथम नमस्कार.
नमस्कार.
पालिकेची निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि काही दिवसातच निकालाची वाट बघतोय आपण, निकाली लागेल. पण प्रश्न आहे तो बनणार कोण या शहराचा महापौर? विरोधकांचं कुठेतरी म्हणणं आहे की लोकसभेत आणि विधानसभेत झालेली जी हार, जी पराजय आहे ती लोकांना भ्रमित ठेवून केलेली आहे. ह्या महानगरपालिकेत नक्कीच महापौर आमचा बसणार आहे.
नाही, त्यांचं भ्रमित केलेलं हे वाक्य बरोबर आहे, पण चाळीस वर्ष वसईच्या जनतेला त्यांनी मी पाणी आणतो, मी वसईची सुधारणा करतो अशा अनेक गोष्टींमध्ये लोकांना भ्रमित केलं होतं. पण लोकसभा आणि विधानसभेला लोकांना जागृत करण्याचं काम भाजप सेना महायुतीने केलेलं आहे आणि मला वाटतंय अबकी बार सो पार आणि मोठ्या प्रमाणात असा वसईतल्या जनतेला हवा असलेला महापौर हा महायुतीच्या वतीने निवडून येईल.
सर, नक्कीच आपण सांगताय की वसई महायुतीच्या माध्यमातून आपल्याला महापौर मिळणार आहे. बरेचसे प्रश्न आहेत, बरेचसे अडचणी आहेत ज्या डेव्हलपमेंटच्या संदर्भात असेल, काय असं विजन ठेवलेलं आखलेलं आहे?
नाही, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आशिया खंडात किंवा आपण संपूर्णपणे असं मोठ्या प्रमाणात विचार केला तर सर्वात स्वस्त घर हे कुठे मिळतं तर वसई विरार. आणि त्यामुळे या वसई विरारमध्ये संपूर्ण हिंदुस्थान वसलेलं आहे आणि या गरीब लोकांचा, या लोकांना आपण बांधकाम करून देतो, त्यांना पाण्याची व्यवस्था नाही, इन्फ्रास्ट्रक्चर नाही आणि वसईचं शहर संपूर्ण बकाल करायचं आणि मग त्यांना निवडणुकीच्या वेळेला कुठेतरी दबावात ठेवून आपलं राजकारण करायचं. महायुती सरकार हे संपूर्ण हिंदुस्थान इकडे वसलेलं आहे, तर त्यांना कसं सर्वसामान्य माणसाचं आयुष्य कसं सुलभ होईल? आज आपण बघतो की पाऊस पडला तर फर्स्ट फ्लोअर पण पाणी जातं, लोकांचे काय हाल आहेत. तर निश्चितपणे महायुती सरकार हे लोकांना खऱ्या अर्थानं जगण्यासाठी एक सुलभ कसं त्यांचं जीवन होईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
धन्यवाद सर, आपण आपला वेळ दिल्याबद्दल. हे होते जिल्हाध्यक्ष नितीन निलेश तोंडविलकर सर.
निलेश तेंडुलकर.
यांनी आपली प्रतिक्रिया मांडलेली आहे की कुठेतरी जे राजकारण चाललंय त्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन जनतेसाठी काम करणं हा आमचा ध्येय आहे. पाहावं हे लागणार आहे की येत्या काळात जो जनतेचा कौल आहे हा कुणाकडे जाणार आहे. कॅमेरा पर्सन रवीसह मी निलेश माडी, वसई.